शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वीर पुनीत झालेल्या वीर रत्न tanaji malusare यांच्या स्मरणार्थी या गडावरती महाराजांनी अस्थिकलश बांधला आणि त्या ठिकाणाला tanaji malusareला विराजमान केलं गेलं. 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली, 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली tanaji malusare यांनी गड kondhana मोगलांचा किल्लेदार, औरंगजेबाचा सरदार, राजपूत आणि लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून tanaji malusareने गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंत घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून tanaji malusareंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी tanaji malusareंच्या स्मरणार्थी देहसमाधी सिंहगडावर बांधली. तर ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न tanaji malusare यांची इच्छा म्हणून हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न tanaji malusare. एक मराठा लाख मराठा, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे असं म्हणून tanaji malusare म्हणाले गेले. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. हाकेच्या अंतरावर राजगड किल्ला आहे. राजगड ही स्वराज्याची राजधानी, कारण 23 गडात गड गेला. अरे गडांच्या करारामध्ये 23 किल्ल्यामध्ये गड गेला, म्हणून हीच खंत जिजाऊंना होती. म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले एक गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. तर इतिहासातील एक महायुद्ध राजा आणि महापराक्रमी राजा आणि जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज. पण शक्तिपीठ म्हणून, आपली शक्तिपीठ म्हणून खांद्याला खांदा लावून ज्या मातेनं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, निर्माण केलं, त्या भारत देशाच्या महाराष्ट्राच्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आणि त्यांनी या ठिकाणाला tanaji malusare 500 मावळे घेऊन गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं तो द्रोणागिरीचा कडा चढून 800 पठाण कापले आणि त्यामध्ये tanaji malusare दुर्दैवानं उदयभानानं आक्रमण करून ढाल तुटली, हात तुटला, ढाल तुटली, हात तुटला आणि tanaji malusare स्वराज्य रक्ताच्या थारोळ्यात या ठिकाणी विराजमान झाले. आणि या ठिकाणी राजे म्हणाले गेले, अरे मावळ्यांनो, 80 वर्षा शेलार मामानं उदयभानूचा वध केला आणि tanaji malusareंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला आणि शत्रूचा दोष खाली झाला. आणि तिकडे जिजामातानं म्हटलं गेलं, आनंद झाला जिजाबाईंना. आणि स्वराज्यामध्ये 17 हत्तीमधला एक सिंह गेला आणि तानाजी मालुसरे गड आला पण आणि असं म्हणून त्या ठिकाणाला उदयभानूच्या प्रेताची विल्हेवाट लावली आणि उदयभानाचं तानाजी मालुसरेंच्या प्रेताची पालखी सजवली आणि त्या ठिकाणी तानाजी मालुसरे राजगडाला गेले आणि त्या पालखीचं दर्शन घेतलं जिजामातेनं आणि त्यांच्या मूळ गावी तानाजी मालुसरेला उमरठ लागणी दिलं आणि या ठिकाणी त्यांचा स्वराज्याला तानाजी मालुसरे यांनी उदयभानाला विराजमान केलं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी तानाजी मालुसरेंचा अस्थिकलश बांधला.
सिंह गेला.
कारण ही स्त्रींची इच्छा आणि महान वीररत्न तानाजी मालुसरेंची इच्छा म्हणून गड आला पण जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
सिंह गेला. जय शिवाजी. जय.